उडुपी हॉटेल्समध्ये ज्या पद्धतीचं sambar असतं ना, तसं टेक्स्चर, चव, रंग येण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये काही सिक्रेट पद्धत वापरली जाते. आज त्याचकरता आपण एकदम पारंपरिक पद्धतीचं उडुपी पद्धतीने तयार केलेलं sambar पाहणार आहोत आणि त्याचं काही सिक्रेट जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ही स्वच्छ धुवून तुरीची अर्धी आणि मुगाची अर्धी अशी समप्रमाणात डाळ घेतलेली आहे. 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुतले आणि मग त्यामध्ये पाणी घालून तासाभरापूर्वी भिजायला घातली. आता इथे आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर एक वाटी दुधी घेतलेला आहे. त्यानंतर पाऊण वाटी इतकं लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळा, दुधी, वांग, कांदा, टोमॅटो आणि शेवग्याची शेंग या तर भाज्या असतात म्हणजे असतातच. आता हे छोटेसे जे मद्रासी कांदे याला म्हणतात किंवा सांबाराचे कांदे हे उडुपी स्टाईलमध्ये असे वापरतातच. आता कुकरला लावून मध्यम आचेवर फक्त 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. ही डाळ मी आता शिजण्यासाठी एका गॅसवर ठेवते आणि दुसऱ्या गॅसवर आपण सांबारचा सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. त्याकरता फक्त 1 चमचा तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर पाव चमचा इतके जिरे घालायचे आहे. त्यानंतर 1 चमचा चण्याची डाळ घातलेली आहे आणि 1 चमचा उडदाची डाळ घालायची. त्याचबरोबर 1 चमचा तांदूळ घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस मिनिट ते 2 मिनिट आपल्याला मस्त असे खमंग तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मद्रासी कांदे असतात ते घालून घ्यायचे. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची घालणार आहे. साधारण 3 बेडग्या मिरच्या घालायच्या आहेत. आता 3-4 पाकळ्या लसणाच्या घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. त्यानंतर 7 ते 8 काळ्या मिरीचे दाणे आणि 10 ते 12 मेथी दाणे घालायची. त्यानंतर 2 टेबलस्पून ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. 20-25 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, कारण कढीपत्त्याचा स्वाद सांबारामध्ये अप्रतिम लागतो. आता हे सगळे जिन्नस चांगले असे भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचं. आता हे थोडंसं आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. थोडं हे कोमट झालं की मग आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा काय सुंदर असा रंग आलेला आहे, अगदी अप्रतिम झालेला आहे. हाच तो सिक्रेट मसाला आहे ज्यामुळे उडुपी सांबाराची टेस्ट आपल्याला नेहमीच्या सांबारापेक्षा, आपण जे sambar मसाला वापरतो त्यापेक्षा सुद्धा अगदी वेगळी असते. आता आपला हा sambar मसाला तयार झालेला आहे. आता इथे आपण जी डाळ आणि भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या पाहू. बघा, शेंगा वरच्यावर ठेवल्या असल्यामुळे अजिबात त्याचा गाळ झालेला नाहीये. या अशा सगळ्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत आणि विस्कर किंवा रवी घेऊन हे आपल्याला डाळ चांगली घोटून घ्यायची आहे. बरोबरीने भाज्या सुद्धा अगदी छान अशा मस्त मॅच होतात आणि आपलं एक संद असं भाजीचं आणि डाळीचं मिश्रण तयार होतं. आता आपण ही डाळ अशी तयार झाली की मग आपण सांबाराला फोडणी द्यायची आहे. सांबाराला मी त्याच कढईमध्ये फोडणी देऊन घेणार आहे. कढई तापायला ठेवली की त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मस्त असे फुलले गेले की 4-5 दाणे मेथीचे घालायचे.
त्यानंतर 1 चमचा इतकी उडदाची डाळ घालायची. त्यानंतर एक सुकी मिरची घालायची आहे. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा. अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. फोडणी खमंग बनायला पाहिजे याकरता एका हातात डाळीचा डबा घ्यायचा आणि एका हातात झाकण घ्यायचा. डाळ ओतली रे ओतली की झाकण ठेवायचं आहे. आता झाकण उघडायचं आणि यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे तळापासून चांगलं असं हलवून घ्यायचं. बघा, असं हे तळापासून चांगलं हलवून घेतलं. sambar अगदी पातळ असतं, त्यामुळे भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण एक तांब्याभर पाणी मी यामध्ये घालून घेतलं. आता हे एकदा असं तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. आता हे चांगलं हलवून घेतलं की यामध्ये काय करायचं, आपल्याला आंबट आणि गोड अशी चव यावी याकरता 2 टेबलस्पून इतका चिंचेचा कोळ घालायचा आहे. अगदी घट्ट असं कोळ आहे. त्यानंतर 2 ते 3 टेबलस्पून गूळ घालायचा आहे. चिंच आणि गुळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरी चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि जे आपण शेंगा सुरुवातीला बाजूला काढून ठेवल्या होत्या त्या सगळ्या यामध्ये शेवटी घालायच्या. आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर चांगलं असं sambar उकळलं गेलं पाहिजे, म्हणजे सगळ्या चवी सांबारामध्ये मस्त अशा उतरतात. मध्यम आचेवर साधारण 3 ते 4 मिनिट मस्त असं उकळू दिलं. आता हे sambar तयार झालेलं आहे. आपण हे sambar गरमागरम इडलीबरोबर सर्व करूया. मी इथे इडलीसुद्धा तयार करून घेतली आहे. बघा, सांबारचं टेक्स्चर काय सुंदर आलेलं आहे. आज आपण ही जी सिक्रेट पद्धत पाहिली ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा.